मानपाडा पोलीस स्टेशनच्या अंतर्गत सिनियर सर्व अतिशय चांगली अशी कामगिरी केलेली आहे मागच्या आठवड्यामध्ये सुद्धा आपण दोन कोटीपेक्षा जास्त किमतीच एम डी या भागातून आपण जप्त केलं होतं पलावा एरिया आणि त्याच्यामध्ये आपण चार जणांना अटक केलेली होती त्यातला मेन आरोपी जो आहे त्याला आपण हैदराबाद एअरपोर्ट इथून हायर देशात जात असताना त्याला अटक केलेली होती त्याच्यामध्ये सुद्धा आता त्या आरोपीकडून चोरी केलेली गाडी बँगलोरवरून ती आपण जप्त केलेली आहे आणि त्याच्याकडून सुद्धा आपण परत एम डी त्या गुन्ह्यामध्ये आपण जप्त केलेला आहे आणि दुसरी मोठी जी कारवाई केलेली आहे काल रात्री आपले पोलिसांचे सिनियर पी आय नंतर पी आय गुंड पी आय चोपडे ए पी आय सागर चव्हाण ए पी आय कुंभार आणि सर्व आमचे डीपीचं पतक त्यांना त्या प्रकारे माहिती मिळाली की परदेशी नागरिक निर्जे भागामध्ये एम डी विकण्याकरता येत आहे आणि सापळा रचला असता आपल्या त्या ठिकाणी तो परदेशी नागरिक आणि त्याच्याकडे दोन कोटीपेक्षा जास्त त्यामध्ये टोटल पंधराशे ग्रॅमपेक्षा जास्त एम डी त्याच्याकडून आपण हस्तगत केलेला आहे त्याची किंमत आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये दोन कोटीपेक्षा जास्त आहे आणि त्याचं नाव जे आहे तो आहे इसा बकायोका वैभव त्याचं जे मूळ त्याचा रहिवास आहे तो आयव्हरी कोस्ट या आफ्रिकन कंट्रीमध्ये तो राहतो यापूर्वी तो नवी मुंबईमध्ये राहता असं पण आपल्याला निष्पन्न झालेला आहे आणि तो निळजा भागामध्ये सदरचा माल विक्री करता येणार आहे अशा प्रकारची माहिती मिळाल्यानंतर आपल्या सर्व टीमने जाऊन त्या त्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती कारवाई केलेली आहे आता ही पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये आपण चार आरोपी आणि आताच्या ह्या गुन्ह्यामध्ये एक आरोपी म्हणजे तो चार कोटीपेक्षा जास्त एम डी ह्या मागच्या एक आठ दिवसामध्ये आपण या पूर्ण निळजी आणि पालावा याबाबतून आपण हस्तगत केलेला आहे सदरची कामगिरी जी आहे आमचे मान्य सीपी सर सर तो डुमरे सर जॉईंट सीपी सर ॲडिशन सीपी सर यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली केलेली आहे आणि याच्यामध्ये जे आमचे कर्मचारी जे आहेत पोलीस हवालदार पाटील पोलीस हवालदार माळी पोलीस हवालदार राठोड पोलीस शिपाई आढे पोलीस शिपाई गरुड पोलीस शिपाई झांजूरने आणि पोलीस शिपाई चौधर या सर्व टीमने आणि सिनियर पी आय संदीपान शिंदे यांच्या महाराज महाराष्ट्राली नेतृत्वाखाली ही अतिशय उत्कृष्ट अशी कामगिरी मालमार पोलीस स्टेशन केलेली आहे सदरच्यामध्ये अजूनही आपण हा सदरचा माल कोणत्या ठिकाणी आणला होता त्या कोणत्या ठिकाणी मॅन्युफॅक्चर केलेला होता याबाबतच तपास सुरू आहे निश्चित त्याच्यामध्ये इतरही आरोपी त्यावेळेला निष्पन्न होऊ शकतात त्याचप्रमाणे हा सगळा सप्लाय जो आहे आपल्याकडे जो आतापर्यंत माल मिळत आहे तो कुठून येतो कशा प्रकारे या ठिकाणीच डिलिंग केलं जातं याबद्दलचा आमचा तपास सुरू आहे